सांगलीच्या गावभागात कूलर पेटला. सांगलीच्या गावभागात कूलरला आग लागली. गावभागमधील वर्धमान प्लाझा या अपार्टमेंटमधील एका खोलीतून अचानक आगीचे लोट बाहेर येऊ लागल्याने तातडीने अग्निशमन विभागाला पाचारण करण्यात आले. मध्यरात्री सुमारे 1:30 वाजता या कूलर रूममधील कूलरला आग लागली आणि अग्निशमन यंत्रणेमार्फत ती आग विझवण्यात आली. जवळपास 3:30 वाजेपर्यंत अग्निशमनच्या 3 गाड्यांमार्फत आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं आहे. याबरोबर पोलीस यंत्रणा, MSCB यंत्रणा बोलवण्यात आली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
कंटिन्यू जास्त वेळ कूलर चालू ठेवल्यामुळं मोटर गरम होऊन प्रॉब्लेम होऊ शकते किंवा वायर हीट होऊ शकते, त्यामुळं ते जळू शकते.
काय काळजी घ्यावी पाहिजे?
म्हणजे आपण कंटिन्यू कूलर लावायचं नाही, मध्ये थोडा वेळ बंद ठेवायचं, मोटर गार होऊ दे, वायर गार होऊ दे, मग परत यूज करा. कंटिन्यू चालू ठेवला की कधी कधी प्रॉब्लेम येऊ शकते. एकदा चेक करायचं बाबा वायर गरम झाले काय किंवा बाबा स्पीड कमी झाल्या मोटरची, तर त्यामुळे मग कळू शकते की बाबा मोटर गरम झाल्या, थोडा वेळ बंद ठेवायचं. चेक करत राहायचं, फक्त आपली वायर चेक करत राहायची, आता फॅन मोटर चेक करत राहायचं, क्लीन करायचं. क्लीन नाही केलं त्यामध्ये माती वगैरे बसू शकते, त्यामुळे पण ते होऊ शकतं. आपलं MCB बंद करून टाकायचं, त्यामुळं ते काय होणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.